फ्रेंड्स, कसे आहात? मस्त आहात ना? मस्तच राहा. बघा, आज मी माझ्या माहेरी आली आहे. तशी तर मी कालच आली होती, पण आज बघा माझा भाऊ श्वेता जांब तोडत आहे आणि स्नो फर्स्ट टाइम स्नो जाम खात आहे. कसं वाटलं स्नो फर्स्ट टाइम जाम खाऊन? श्वेताच्या पायाला लागलं तरी श्वेता मला जांब तोडून देत आहे. बघा, नाही आमच्या घरचे जांब खायला. बघा आमचं घर. लवकरच मी या घराचाही होम टूर देईल, नक्की बघा. आमच्याकडे सगळ्या प्रकारचे झाडं आहे. बघा, सीताफळाचे झाड आहे, जांबाचं झाड आहे. आणि हे बघा आमचे असे कपडे. आमच्या घरी सगळेजण असेच कपडे वाळवतात. बघा, सगळे असे झाड आहे. आणि आता मी केस धुतले एवढ्या लेट, कारण आता मला जायचं आहे पार्लरला, त्याच्यामुळे मी आत्ता केस धुतले. बघा, आमच्या घरी असं पाणी तपवतात. तसं आमच्याकडे सगळ्याच पद्धतीचे सोर्स आहे, पण याच्यावरचं पाणी घेण्यात काही मजाच वेगळी. बघा, हे आमची छोटूशी बाग. वरती पण बघू शकता तुम्ही, वर पण खूप सारे झाड आहेत. निंबाचं झाड आहे, तिकडे पण जांबाचं आहे, बदामीचं झाड आहे, सगळ्या पद्धतीचे झाड आहे. आणि स्नो बघा, मस्त नेचरचा मजा घेत आहे, खूप मस्त जांब खात आहे. चला आपण स्नोला भेटू आता. स्नो फर्स्ट टाइम जाम खात आहे बघा. स्नोला जाम खूप आवडलं है ना स्नो? आवडलं तुला?
Okay okay.
बरोबर आहे. जर आपल्याकडे सिच्युएशन आहे तर इथे चालू करायला.
म्हणजे
नाही तर मग लोक.
बघा, माझ्या बडी मम्मीचा शौक आहे हा, माझ्या बडी मम्मीचा शौक. पिल्ले, कोंबडीचे पिल्ले आणि पिन्नू. ही आमची पिन्नू आहे. हे बघा, हे बघा आमची पिन्नू कशी झोपली आहे. पिन्नू किती रागात बघत आहे.
ए पिन्नू, जाम खाते का तू? जाम खाते का पिन्नू?
हे आपले महाराज.
ओय बाबा, झोपा तो. झोप येऊन राहिली त्याला. जुजू गाई करते ते, जुजू गाई.
आणि हा आमचा एरिया, हे आमचं घर आहे. TV बघासाठी झगडे.
एवढं बी खाल्ले का गं तू ना?
येस, दोन खाल्ले का मम्मी मी? बघा, नाही होत शेंबूड. पहिली पहिली वेळा खाल्लं तिनं.
एक हात पहिलेच टाकते ते अंदर.
चला, एवढे वर्ष लागले आमच्याकडे टाकी बनवायसाठी. आता आमच्याकडे फायनली टाकी बनली. आम्ही चाललो आहे टाकी बघायला आता वरपर्यंत. तुम्हालाही दाखवतो आमच्याकडची टाकी आता. बघा, आता तर मी अर्ध्यातच थकली, पण चला आता इकडचा व्ह्यू दाखवते तुम्हाला. बघा हा व्ह्यू आमच्याकडला. हे आता न्यू न्यू घरं बनत आहे आणि ते आहे आमचं घर. हां, आणि हे बघा सूर्य. 22-23 वर्ष लागले म्हणते आमच्याकडे पाणी यायसाठी. आता माझी मम्मी सांगत आहे, 22-23 वर्ष आम्ही बिना पाण्याचे काढले असं. जसं आमच्याकडे आहे, बोरिंग आहे. हे बघा टाकीचा व्ह्यू. स्नो बिचारी खाली आहे, सगळ्या लोकांच्या गोष्टी ऐकत. बघा, आणि हा सगळा एरिया आहे डेव्हलप झालेला आमच्याकडे आता. ही जिल्हा परिषदची शाळा आणि ब्लॉग बघा.
ही शेती आहे. आत्ता आपण फायनली पोहोचलो टाकीच्या टॉपला. आणि ही जी आहे ही आहे आपली टाकी. बघा,
बरोबर पडशील काय?
बापरे, बघा बघा, दिसते का?
नाही दिसत आहे काही.
पूर्ण ब्लॅक दिसत आहे, तुम्हाला एवढं नाही दिसणार. आतमध्ये असे असे खांब आहे आणि पाणी आहे.
हा, चल चल, उठ.
हा, सध्या आपल्या टाकीचं काम सुरू आहे, पेंटिंगचं. बघा बघा बघा, आता कधीतरी आमच्या एरियामधला शोलेमधला हिरो येईन आणि म्हणेल, काय म्हणेल श्वेता, सांगू शकता का तुम्ही? मम्मीला विचारू आपण. तुमच्या पायाला काय झालं?
मी पडली.
पेशंटचं ऑपरेशन करता करता तुमचंच झालं?
हा, मी पडली. कोणती आहे बाई?
छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या पायऱ्या आहे ना, थोडंसं हे वाटते. बघा, इथून तर आमची MIDC पण दिसत आहे, पूर्ण दिसत आहे पूर्ण. बापरे. पण आता आम्ही एंडिंगला येता येता थकलो. हे जे आहे ना, हे तुम्हाला दिसत आहे, हे गजानन मंगल कार्यालय आणि लॉन आहे. आणि बघा आता हा व्ह्यू. फायनली आता आम्ही पोहोचलो वर. आणि वाव, खरंच खूप मस्त. बघा, हा जो रोड जात आहे हा हिंगणघाटला जात आहे. बघा, तर आपण प्रदक्षिणा घालू आपल्या टाकीला. आणि हे बघा, इकडे पूर्ण शेती शेती आहे, सगळे वावर वावर. आणि हे जे दिसते ना, हे लॉयड्स कंपनी आहे, पण पूर्ण ब्लर दिसत आहे कारण धुकं पसरले आहे. आणि हा आहे आपला सूर्य, बघा केवढसा दिसत आहे इथून तरी पण. ह्या वावरामध्ये कापूस लागलेला आहे. अशा घनदाट एरियामध्ये राहतो आता आम्ही. बघा, हे ढोबळे फॅमिलीचं घर बघा, असं दिसते. हाय फ्रेंड्स, तर आज नेक्स्ट डे झालेला आहे. काल आम्ही काही शूट करू शकलो नाही, काल मी गेली होती पार्लरला, केस वगैरे कट करून आले, फेशियल केलं आणि थ्रेडिंग केली. आज मॉर्निंग आहे, आता मी उठली आणि आता वाजले आहे, बघू शकता तुम्ही, 11:15, 11:15 वाजलेले आहे. आता उठली मी. एवढं सुख फक्त आईकडेच भेटू शकते, मला काही झोप येत नाही. आज छान झोपली मी 11:15पर्यंत. आता चाय वगैरे घेईल, नाश्ता करेल. भेटूच मग. आज आपण शॉपिंगला जाणार आहे, स्नोच्या बर्थडेची शॉपिंग करायची आहे, तर स्नोच्या बर्थडेची शॉपिंग तुम्हाला पण दाखवू, तर बघत राहा. सकाळचे तरी आपण दुपारचे 12 वाजता मी चाय घेत आहे मम्मीच्या राजात. स्नो पहा कशी मस्ती करत आहे. आणि हे मासी मम्मीच्या राजात अशी 12 वाजतापर्यंत झोपून आहे.
स्नोसाठीचे.